शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर जसं की आपण मागच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आपण नवीन सिरीज ही चालू केलेली आहे, यात की शेतकऱ्यांचा फायदा हीच आपली इच्छा आहे. तर नमस्कार मित्रांनो, जसं की आजचा विषय आहे की आपण ड्रिपने जे खतं सोडतो किंवा आपण जे फर्टिगेशन करतो, फर्टिलायझरचं जे सोल्युबल फॉर्म म्हणजे ॲप्लिकेशन करतो, ते आतापर्यंत आपले बरेच शेतकरी काय करत होते की आपले जे बाटेवरचा बॅटरी पंप आहे त्याने ते खतं वगैरे सोडत होते. पण त्यात त्रास काय व्हायचा की 20 लिटर पाणी संपलं की तुम्हाला परत ते फिल करावं लागत होतं. तर मित्रांनो आता त्याची काही टेन्शन नाही, कारण की आपण फर्टिगेशनचं एक प्रोडक्ट आणलं आहे जे की सर्व शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. जसं की तुम्ही बघू शकता आपल्याजवळ हे फर्टिगेशन किट मिळेल. जसं बघू शकता की पॉवर शक्ती नावाचं हे फर्टिगेशन किट आहे. त्यात तुम्ही जर स्पेसिफिकेशन जर सांगितल्या तर ह्याचं मॅक्स प्रेशर जे आहे 0.5 MPa आहे आणि जर ते फ्लो जे आहे तो 4.5 लिटर पर मिनिटाला जो ह्याचा फ्लो आहे तो आपल्याला ह्यात भेटून जाणार आहे. तर यात बॅटरी जी आहे ते 12 बाय 12 वोल्ट DC current पण मिळणार आहे. मॅक्स अँपियर याचं 3.0 अँपियरमध्ये मिळणार आहे. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता की बरेच शेतकरी काय करतात की आपल्याला जर एखाद्या पिकाला जर आपल्याला खत सोडायचं असेल किंवा कोणतेही आपल्या क्रॉपला फर्टिगेशन करायचं असेल, शेतकरी काय करतात, डायरेक्ट STP through वेंचुरीने तर सोडतात, नाहीतर ज्याच्याकडे वेंचुरी नसेल, ज्याच्याकडे बॅटरी पंप असेल तर बॅटरी पंपानं सुद्धा सोडतो नोझलच्या मार्फानं. तर मित्रांनो जर तुमचं क्षेत्र मोठं आहे किंवा तुम्हाला जर अशी अडचण नाही पाहिजे की 20 लिटर पाणी संपलं की तुम्हाला म्हणजे तुमचा वेळ जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही फर्टिगेशन किट घेऊ शकता. तुम्हाला जर आपण जर बघू शकलं तर इथे तुम्हाला एक चार्जिंग पॉईंट मिळतो. चार्जिंग पॉईंटसोबतच तुम्हाला एक डिजिटल मीटर मिळतो. यावर तुम्हाला पूर्ण अँपियर काय वगैरे मोटर वगैरे डबल मोटर येते मित्रांनो. तुम्हाला जे पाठीवरचा पंप असतो त्याला सिंगल मोटर येते, तर तुम्ही बघू शकता डबल मोटर आहे. तुम्हाला मी जसं चालू करून पण दाखवतो. ही सिंगल मोटर चालू झालेली आहे आणि ही डबल मोटर चालू झालेली आहे. हे आपण ॲट अ टाईम तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही प्रेशर सेट करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर प्रेशर म्हणजे एकदम मिनिमम पाहिजे असेल किंवा तुम्हाला ॲडजस्टेबल प्रेशर पाहिजे असेल, तुम्ही इथे एक ऑप्शन आहे, तुम्ही याला कमी जास्त करून एकदम जास्त केला एवढं प्रेशर चालेल, एवढा कमी केला एवढं प्रेशर चालेल. म्हणजे तुमचा जो वेळ आहे तो एकदम भरपूर वाचणार आहे. आणि ह्याच्यासोबतच तुम्हाला तुम्ही जसं पाहू शकता तुम्हाला ह्यासोबतच एवढी मोठी पाईप मिळते. जसं की तुमचं जे 50-60 फूट काही जे पुढचं मिनिमम क्षेत्र आहे किंवा तुमच्या बांधावरचं काही औषध आहे तर तुम्हाला जर मारायचं आहे, तुमच्याकडे पंप नाही तर ही पंपाचं सुद्धा काम करणार आहे मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला एक विशिष्ट अशी गनसुद्धा भेटणार आहे. जसं तुम्ही बघू शकता विशिष्ट अशी गनसुद्धा तुम्हाला भेटणार आहे यासोबत. आणि मित्रांनो तुम्ही जे औषध तुम्ही बॅरलमध्ये करणार आहे त्यासाठी तुम्हाला एक पाईपसुद्धा मिळणार आहे, पाईप टाकायचा आणि ह्यात तुम्हाला सर्व फुटबॉलसुद्धा मिळणार आहे. ही फुटबॉलला जे आहे तुम्ही पाईप लावायची, फुटबॉल जो आहे तो तुमचा औषधामध्ये सोडून द्यायचा आणि ही जी पाईप आहे ती तुम्हाला ह्या कनेक्शन मार्फत जोडून द्यायची आहे. असं की पूर्ण तुम्हाला सेट असं मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जसं बघू शकता की हा याचा चार्जर आहे. चार्जरवर दोन सिग्नल असतात, ब्लू आणि ग्रीन. ग्रीन झालं की तुमचं चार्जिंग फुल झालं आणि रेड असलं की तुम्हाला चार्जिंग करायची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला एवढी मोठी पाईप आपल्याला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही नोझल आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला फुटबॉल्स देखील आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर पंपाचा जो चार्जर आहे तो सुद्धा आपल्याला अवेलेबल होणार आहे. त्यासोबतच फुटबॉलची पाईप व गन, हा पूर्ण गन तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? पॉवर शक्तीचा हा जो फर्टिगेशन किट आहे तो जो तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, असंच आपण नवीन नवीन काहीतरी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नवीन नवीन गॅजेट्स घेऊन येत असतो. तर मित्रांनो, जसं तुम्ही मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला तसंच ह्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही सपोर्ट करा अशी माझी इच्छा आहे. तर तुम्हाला जर आणखीन असे नवीन नवीन गॅजेट्स किंवा नवीन नवीन प्रोडक्टची पाहायचे असेल, सगळे प्रोडक्ट आपल्याजवळ अवेलेबल आहेत, तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपण नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवू, नवीन नवीन शेतकऱ्यांना माहिती देऊ. धन्यवाद.